आपली त्वचा निस्तेज दिसते का? कितीही क्रीम वापरलं तरी फरक पडत नाही का? आज मी तुम्हाला सांगणार आहे सात घरगुती स्किन केअर उपाय जे पूर्णपणे नैसर्गिक आहेत, स्वस्त आहेत आणि साईड इफेक्टशिवाय तुमची त्वचा चमकदार करतील. चला सुरुवात करूया. लिंबू प्लस मध. लिंबू त्वचेवरील काळे डाग हलके करतो आणि मध त्वचेला मऊ बनवतो. एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा मध मिसळा, चेहऱ्यावर लावा. दहा मिनिटं ठेवा आणि कोमट पाण्याने धुवा. दोन दिवस पुरेसा आहे. हळद प्लस दूध. हळदीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पिंपल्स कमी करतात. दुधामुळे त्वचा उजळते आणि मऊ राहते. एक चमचा दूध, चिमूटभर हळद पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटं ठेवा. कोरफड जेल. उन्हामुळे झालेला टॅन कमी करतो आणि चेहरा थंडावतो. ताजं कोरफड जेल थेट चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटं ठेवा. दररोज लावलं तरी चालेल. नैसर्गिक टोनर म्हणून गुलाबपाणी सर्वात बेस्ट आहे. रोज रात्री झोपण्याआधी कॉटनमध्ये गुलाबपाणी घेऊन चेहऱ्यावर हलकेच लावा. ओट्स प्लस दही फेस पॅक. ओट्स त्वचेतील मृत पेशी काढतात आणि दही त्वचेला नॅचरल मॉइश्चर देतं. दोन चमचे ओट्स, एक चमचा दही पेस्ट बनवून पंधरा मिनिटं ठेवा. भरपूर पाणी प्या. ही सवय सगळ्यात सोपी आणि महत्त्वाची आहे. दिवसाला सात ते आठ ग्लास पाणी प्यायल्याने त्वचा आतून हायड्रेट होते आणि नैसर्गिक चमक येते. हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर हे होते त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवण्यासाठी सात घरगुती उपाय. हे सर्व उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहेत आणि साईड इफेक्टशिवाय परिणाम देतात. कोणता उपाय तुम्ही आधी वापरणार आहात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.